तर नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज आपला सुट्टीचा वार. तरी बाहेर आपण आपली गाडी घेऊन आलो होतो. तिचा हवा पाणी चेक करायला केलेलं आहे आता. आणि आपल्या रविवारची भिशी राहते, ते आपण भिशीसाठी चाललो आहे. आठवडा पाचशे रुपये. चला तर तुम्हाला दाखवतो भिशी कशा प्रकारे चालते. आमचे एकूण चाळीस नंबर होते भिशीचे, आता जवळजवळ संपत आलेले आणि बस सहाच नंबर राहिलेले आहेत बीसीचे. ठीक आहे, चला तर दाखवतो मग तुम्हाला बीसीचे सहा नंबर राहिलेत आता कसे आम्ही चिठ्ठी पद्धत बीसी उचलतो. बघा, हे आमचे स्टँडचे अध्यक्ष संतोष भाऊ पासलकर. जरा आतमध्ये या, दिसतंय व्यवस्थित.
बोला.
हा बोला, आजच्या आपली बीसीचं काय नियोजन आहे?
पार्टीला जायचं आणि काय नियोजन बाबा? हा.
पार्टीला नाही, आता नाही पार्टीला जायचं, आणि पुढच्या महिन्यात पार्टीला जायचंय.
बर बर, चालतंय चालतंय, तुमची इच्छा. मग.
तर हे बघा, दोन नंबर आपले बीसीचे उठलेले आहेत हे आठवड्याचे. त्या प्रकारे चिठ्ठ्या राहतात बीसीच्या.
हा, थोडं तसं असू दावा.
तर हे बघू शकता मित्रांनो, हे आमचं भारती विहारचं भारती विहार समोर सोसायटी आहे, तिथलं रिक्षा स्टँड आहे. खूप जुनं रिक्षा स्टँड आहे. दोन हजार पाच सालचं ओपनिंग आहे इथं. बरोबर भारती बॅक गेटच्या पाठीमागं आहे. जय महाराष्ट्र रिक्षा स्टँड म्हणून हे रिक्षा स्टँड आहे. दोन हजार पाच साल साली ओपनिंग झालेले स्टँड आहे. आणि हे जे चष्मा घातलेले दिसतात हे आमचे स्टँडचे उपाध्यक्ष रामसिंग किरार. तर त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं असल्यामुळे त्यांनी गॉगल घातलेला आहे.